आहे, खालीलपैकी उष्मे वर्ण कोणते? आता उष्मे किंवा घर्षक असे मराठी व्याकरणामध्ये तीन वर्ण आहेत आणि तीन वर्ण असल्याच्या नंतर ते आहे क्ष, श आणि श. म्हणजे यामध्ये जो उष्मे वर्णांचा भाग आहे, म्हणजे उच्चार करताना अतिरिक्त उष्णता बाहेर टाकली असेल किंवा घर्षण होत असेल तर त्याला उष्मे वर्ण असे म्हणतात. त्यानंतर य, र, ल, व ही मराठी व्याकरणामध्ये जी वर्णमाला आहे ते वर्णमालातील अर्धस्वर आहे चार, य, र, ल आणि व. त्यानंतर ळ हा स्वतंत्र वर्ण आहे. त्यामुळे जी उष्मे किंवा घर्षक वर्ण कोणते आहे, तर उष्मे किंवा घर्षक वर्ण ही तीन आहेत आणि तीन कोणती आहे, तर ती आहे श, श आणि स. ही तीन उष्मे किंवा घर्षक वर्ण आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, अ किंवा आ यांच्या पुढे ए किंवा ऐ हे स्वर आल्यास त्या दोघांऐवजी ऐ येतो आणि ओ किंवा ओ आल्यास त्या दोघांबद्दल औ येतो, त्यास कोणती संधी म्हणतात? आता यामध्ये संधी जर बघितली तर स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्गसंधी अशा संधी आहेत. परंतु यामध्ये जी <clears throat> सध्या प्रश्नामध्ये विचारलेली संधी आपल्याला बघायची आहे तर ती संधी कोणती आहे ते आपल्याला बघायचे आहे. म्हणजे स्वरसंधीमध्ये गुणादेश, यणादेश, वृद्ध्यादेश आणि दीर्घत्व स्वरसंधी असे प्रकार आहे. समजा जर अ या व्यंजनापुढे किंवा अ आणि आ या व्यंजनापुढे जर ए किंवा जर ऐ आला तर त्याचा ऐ होतो. अशा प्रकारचं आपल्याला यामध्ये विचारलेलं आहे. किंवा जर अ किंवा आ यांच्या पुढे जर ओ किंवा जर औ आला तर त्याचे एकत्रित जे नवीन अक्षर तयार होते ते औ होते. मग संधी कोणती आहे? तर ही संधी आहे वृद्ध्यादेश स्वर संधी. कारण की समजा जर आपल्याला उदाहरण दिलं, उदाहरण आहे क्षणिक. आता क्षणिक म्हणल्याच्या नंतर जर आपण याचे विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर विग्रह होणार आहे की क्षण अधिक एक. मग यामध्ये क्षण अधिक एक म्हणल्याच्या नंतर अगोदरच्या अक्षरामध्ये अ आलेला आहे आणि नंतरच्या अक्षरामध्ये ए आलेला आहे आणि यांचा एकत्रित ऐ बनलेला आहे. म्हणून ऐ आणि औ जरी आला तर त्या ठिकाणी जी संधी बनते त्या संधीला आपण वृद्ध्यादेश स्वर संधी असे म्हणतो. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, खाली दिलेल्या विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखायची. आता चुकीची जोडी म्हटल्याच्या नंतर यामध्ये बघा, एक तान, त्यानंतर स्वैर, ऋणानुबंध, शत्रुत्व, एक छत्री, लोकसत्ताक ह्या जोड्या आपल्याला माहीत आहे, बरोबर आहे. परंतु जी ऋणको आहे, ऋणकोच्या विरुद्ध जर कोणता शब्द असेल तर ऋणकोच्या विरुद्ध शब्द असतो धनको. म्हणजे एखादा शब्द, एखादा जर व्यक्ती आहे त्याच्यावरती खूप ऋण असेल तर दुसरा धनवान व्यक्ती असणार आहे, म्हणून एक आहे ऋणको, त्याच्या विरुद्ध अर्थ आहे धनको. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा. पुढच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला विचारलेलं आहे की लोक हो माणसाला देवपण त्यांच्या गुणामुळे येते. एखादा माणूस जर चांगला असेल तर त्याच्या गुणामुळे त्याला लोकपण येतं. परंतु या ठिकाणी बोलत असताना आपण जी माहिती बघत आहोत तर लोक हो हा जो शब्द आहे तर कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. मग यामध्ये विभक्ती प्रत्यय बघत असताना जो शब्द आहे तर हा सप्तमी विभक्ती, षष्ठी विभक्ती, त्यानंतर प्रथमा विभक्ती अशा प्रकारचा नाही. कारण की प्रथमी विभक्तीमध्ये कर्ता असतो, षष्ठी विभक्तीमध्ये चा, ची, चे हे प्रत्यय लागलेले असतात, सप्तमीमध्ये त, ई, आ अशा प्रकारचे प्रत्यय लागलेले असतात आणि संबोधनामध्ये हाक मारलेली असते, नो, हो अशा प्रकारचे शब्द असतात. म्हणून या ठिकाणी जी संबोधन या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे लोक हो माणसाला देवपण त्यांच्या गुणामुळे येते, ही संबोधन या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, बोलणारी व्यक्ती स्वतःबद्दल बोलते तेव्हा वापरले जाणारे सर्वनाम म्हणजे रिकामी जागा सर्वनाम. आता बोलणारी व्यक्ती स्वतःबद्दल बोलत असेल तर जी सर्वनामाचे जी प्रकार आहेत तर सर्वनामाचे एकूण 6 प्रकार आहे. मग त्यामध्ये पुरुषवाचक या ठिकाणी दिलेला आहे, सामान्य किंवा अनिश्चित आहे, संबंधी, दर्शक अशा प्रकारचा आहे, प्रश्नार्थक, आत्मवाचक अशा प्रकारचे घटक आहे. परंतु यामध्ये जे पुरुषवाचक सर्वनाम आहे याचे 3 प्रकार आहे, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. बोलणारा व्यक्ती स्वतःबद्दल बोलतो, प्रथम पुरुषवाचक.
जर दुसऱ्याबद्दल बोलत असेल समोरच्या व्यक्ती, तू, तुम्ही, आपण, स्वतः, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आणि तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असेल तो, ती, ते, त्या, तर तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असते. मग या ठिकाणी बोलणारा व्यक्ती स्वतःबद्दल बोलतो तेव्हा वापरले जाणारे सर्वनाम म्हणजे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर जो पुढचा क्वेश्चन आहे बघा, फार, इतर, काही, एकंदर हे जे शब्द आहे हे संख्या विशेषण म्हणून वापरतात. कोणतं संख्या विशेषण? आता विशेषण म्हटल्याच्या नंतर आपल्याला माहीत आहे विशेषणाचे तीन प्रकार आहे, गुणविशेषण, संख्या विशेषण आणि त्यानंतर सर्वनामिक विशेषण. मग यामध्ये माहिती देत असताना जे संख्या विशेषण आहे त्या संख्या विशेषणाचे जवळजवळ 5 वेगवेगळे उपप्रकार आहेत. मग यामध्ये माहिती बघत असताना जे संख्या विशेषणामध्ये माहिती देत असताना जर एखादा शब्द जर गटागटाने जर विचारला तर त्याला आपण पृथकत्व म्हणतो. 5 5 10 10 जर असा विचारला असेल, एखाद्या संख्येची जर आवृत्ती झालेली असेल तर त्याला आपण आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतो. त्यानंतर जर संख्या क्रमाने सांगितलेली असेल, 1 2 3 अशी क्रमाने सांगितलेली असेल तर त्याला आपण क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतो. परंतु जर संख्या अनिश्चित दाखवलेली आहे, अनिश्चित म्हणजे या ठिकाणी आपल्याला जशी दाखवलेली फार, इतर, काही, एकंदर अशा प्रकारचे, म्हणजे फार माणसे, भरपूर भाज्या, थोडे मानधन, एकंदर रुपये अशा प्रकारची जर माहिती दिली तर हे अनिश्चित संख्या विशेषण आहे. अशा प्रकारचं या प्रश्नाचं उत्तर आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती द्या. आपण हे खूप महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टीने प्रश्न घेत आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, चांगले मार्गदर्शक मिळावे म्हणून जोशी सरांकडे क्लास लावला. आता वरील अधोरेखित शब्दांचे उभयान्वयी अव्ययांचा प्रकार ओळखायचा आहे. आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर दोन वाक्य जोडण्यासाठी जो शब्द वापरलेला असतो त्याला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग यामध्ये उभयान्वयी अव्ययाचे आपल्याला वेगवेगळे प्रकार सांगितलेले. यामध्ये आपल्याला जो शब्द दिलेला आहे हा म्हणून शब्द कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा आहे ते आपल्याला बघायचं आहे. समजा न्यूनत्वबोधकमध्ये दोन वाक्य जोडण्यासाठी पण, परंतु, परी असे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय वापरले जातात. समुच्चयबोधकमध्ये समुच्चय म्हणजे बेरीज करणे, बेरीज करण्यासाठी व, आणि, आणि, न, नी, शिवाय अशा प्रकारचे शब्द वापरले जातात. त्यानंतर स्वरूपबोधकमध्ये म्हणून, म्हणजे, की, जे अशा प्रकारचे शब्द वापरले जातात.
यामध्ये उद्देशबोधक जो शब्द आहे तर उद्देशबोधकमध्ये शब्द वापरला जातो म्हणून, यास्तव, सबव अशा प्रकारचे शब्द आहे. म्हणून या ठिकाणी जो वाक्यामध्ये म्हणून हा शब्द दिलेला आहे तर तो उद्देशबोधकचा आहे. तर लक्षात ठेवा, उद्देशबोधकमध्ये म्हणून येतं, स्वरूपबोधकमध्ये पण म्हणून येतं. त्यानंतर जे आपल्याला अगोदर परिणामबोधकचं एक वाक्य असतं प्रधानत्व सूचकमध्ये, त्यामध्ये पण म्हणून येत असतं. परंतु या ठिकाणी काय सांगितलेले की चांगले मार्गदर्शक मिळावे, म्हणजे चांगले मार्गदर्शक मिळालेले आहेत का? नाही. तर ही जी क्रिया आहे भविष्यकालीन क्रिया आहे आणि ती भविष्यकालीन क्रिया दाखविण्यासाठी कृती आणि म्हणूनने भविष्यकालीन क्रिया दाखवलेली आहे. म्हणून भविष्यामध्ये लक्षात ठेवा, चांगले मार्गदर्शक मिळावे म्हणून जोशी सरांकडे क्लास लावला, लक्षात ठेवा. मग ही जी कृती आहे तर ही कृती भविष्यकालीन दाखवलेली आहे. मार्गदर्शक जे आहे ते चांगले मिळालेले आहेत का? तर ही जी कृती होणार आहे भविष्यकालीन होणार आहे. उद्देश आहे, हेतू आहे, लक्षात ठेवा. मग हेतू काय आहे की चांगले मार्गदर्शन मिळावे हा हेतू आहे. मग त्यालाच आपण हेतू किंवा उद्देश म्हणणार आहेत. म्हणून हे जे वाक्य आहे हे वाक्य उद्देशबोधक उभयान्वयी अव्ययाचं आहे. तर त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, उलट्या काळजाचा या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आता उलट्या काळजाचा हा जो वाक्प्रचार आहे तर या वाक्प्रचाराचा अर्थ बघत असताना आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे चार ऑप्शन दिले. एक आहे टोमणा देणारा, दुसरा आहे दुष्ट माणूस, त्यानंतर कायमचा वैर असणारा किंवा शेवटचा आहे अत्यंत कृपणवृत्ती असणारा माणूस. मग या ठिकाणी जो उलट्या काळजाचा हा जो शब्द आहे तर या वाक्प्रचाराचा अर्थ होतो दुष्ट माणूस. म्हणजे दुष्ट माणूस म्हणजे त्याला म्हटलं जातं उलट्या काळजाचा माणूस. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, आपल्याला परत एकदा माहिती देतो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा, चॅनलला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, खालील कोणत्या शब्दामध्ये ध्वनिवाचक शब्दाची पुनरावृत्ती होते? ध्वनिवाचक शब्द म्हणजे अगोदर एखादा शब्द आलेला आहे आणि तो शब्द जर परत आलेला असेल तर त्याला आपण ध्वनिवाचक शब्द म्हणतो. जसं की या ठिकाणी ध्वनिवाचक शब्द दिलेला आहे आपल्याला दुडू दुडू, हा जो शब्द आहे तर हा शब्द ध्वनिवाचकचा आहे आणि ध्वनिवाचक असल्या कारणामुळं आपण दुडू दुडू हा जो शब्द आहे, शब्दाची पुनरावृत्ती झालेली ध्वनिवाचक शब्द असल्या कारणामुळं या प्रश्नाचं हे उत्तर आहे. मग यामध्ये बघा, यातायात, धरपकड, धन दौलत हे याचं योग्य उत्तर नसून याचं योग्य उत्तर हे आहे की वाक्य दिल्याच्या नंतर त्या वाक्यामध्ये दुडू दुडू हा ध्वनिवाचक शब्द आहे. धन्यवाद.